मी विठ्ठल हुच्चप्पा पुजारी, सेक्रेटरी, धानम्मादेवी देवस्थान ट्रस्ट, गुड्डापूर. श्री धानम्मादेवी देवस्थान ट्रस्ट, श्री क्षेत्र गुड्डापूर येथे सालाबादप्रमाणे श्री धानम्मादेवीची यात्रा दिनांक 29/11/2024 ते 2/12/2024पर्यंत संपन्न होणार आहे. 29 तारखेला जे होणारे यात्रेची संपूर्ण व्यवस्था आज संध्याकाळी 7 वाजेपर्यंत संपूर्ण व्यवस्थाची नियंत्रणा पूर्ण होणार आहे. आणि उद्या 29/11/2024 रोजी सकाळी 10 वाजता यात्रेसाठी केलेल्या दासोह प्रसादाचे शुभारंभ पूजा गौडगाव जय सिद्धेश्वर महाराज यांचे व गुड्डापूर मठाधिपती यांचे अमृतहस्ते चालू होणार आहे. आणि 30/11/2024 रोजी अमावस्यानिमित्त संध्याकाळी 7 वाजता कार्तिक दीपोत्सव आणि पालखी उत्सव आमच्या गुड्डापूरचे मठाधिपती आणि मनगुळीचे पट्टदेवरू व विजापूरचे ज्ञानयोगाश्रमचे स्वामीजी बसवलिंग स्वामीजी यांच्या अमृत हस्ते आणि प्रमुख उपस्थिती म्हणून आमचे जत तालुक्याचे नूतन MLA सन्मान्य श्री गोपीचंद पडळकर साहेब व सोलापूर शहरचे आमदार, नूतन आमदार सन्मान्य श्री विजयकुमार देशमुख साहेब यांचे प्रमुख उपस्थितीत हे कार्यक्रम संपन्न होणार आहे. आणि 1 तारखेला 1/12/2024 रोजी संध्याकाळी 5 वाजता श्री दानम्मादेवीचे रथोत्सव कार्यक्रम गुड्डापूर मठाधिपती आणि एक बुरणापूर यांचे मातोश्री यांचे अमृतहस्ते संपन्न होणार आहे. या 4 दिवसाच्या कार्यक्रमासाठी लाखो संख्येने भाविक उपस्थित राहणार असून या येणाऱ्या भाविकांच्या सर्व सोयी आम्ही देवस्थान ट्रस्टने करणार आहोत आणि केलेले आहे.